मी सुहास खंडागळे कृषी कृषीमूत्र ड्रोन सर्व्हिस एक संघेवाडीचा ड्रोन आहे ड्रोनबद्दल सध्या माहिती सगळी माहिती आपल्याला ड्रोन ड्रोनची आवश्यकता आणि ड्रोनसोबत एका पायलटची गरज आहे तर त्या ड्रोनबद्दल सगळी माहिती आपल्याला पायलट सांगतच आहे फक्त फरक एवढाच की शलय ड्रोन हा जी पी एस ट्रॅकरद्वारे चालवला जातो पूर्णपणे ड्रोनची सर्व्हिसही आपल्याला ऑनलाईन आणि पूर्ण कॅमेरा असल्यामुळे ह्याच्यावरती हँडल करत आहे पायलट पायलटला एक उंच जागा द्यायला लागते त्या जागेवरून आपला शेतकरी शेतकऱ्याची पूर्ण शेतीची पाहणी पण होती आणि ड्रोनद्वारे सगळं जवळपास चार ते पाच फूट अंतर कवर करून फवारलं जातं आता त्याबद्दल थोडीफार माहिती बघायचं झाली तर काहीसं ऑपरेट करता येत न बघता आम्हाला दीपक शर्मा हे पी का एक बंद आहे पायलट पायलट काम करता सभी को नमस्कार दस लीटर पानी होता है जो एक एकड़ में एक एकड़ में प्रॉपर स्प्रे होता है इसमें हम जीपीएस की मदद से मैपिंग करते हैं प्लॉटिंग करते हैं उसमें मतलब कोई भी कोना नहीं छूट सकता है प्रॉपर एक सेट बैटरी इसमें दो एकड़ करती है ये कैसा ऑपरेटर मैपिंग की जाती है मैपिंग के मदद से हम मतलब हमें खेत में अंदर जाने की ज़रूरत नहीं है बाहर से ही हम पूरा ऑपरेट कर सकते हैं कोई भी कोना इसमें नहीं छूटता है इसमें कितना स्प्रे पंप लगाया हुआ है इसमें चार नोजल लगे हुए हैं सर मतलब दो पीछे की तरफ और दो आगे बगल बगल इसमें पानी कितना बैठता है पानी इसमें दस लीटर बैठता है एक एकड़ के लिए एक बार में एक बार के लिए एक एकड़ एकड़ पूरा होता है पूरा एक

सर्वसाधारणपणे सगळीकडे आपण यूज करू शकतो याचा म्हणजे वापर करू शकतोय फक्त आपल्यावर परिणाम पडणारी गोष्ट म्हणजे हवा आणि टेम्परेचर हवेचा परिणाम काय होतो हवा फवारताना आपण जर जा जास्त हवा सुटली तर आपला जो स्प्रे खाली पडणार आहे तो जरा दूर जास्त लांब जाऊ शकतो असा विषय त्याच्यामध्ये प्रॉपर स्प्रे होण्यासाठी आपल्याला हवेचं पण नियोजन करणं पाहिजे पहिली गोष्ट ह्याच्यावरती मॅपिंग असल्यामुळं जे आपण हाईट मेंटेन करतोय फवारताना आता या ठिकाणी आपण ऊस बघत आहे माने यांचा ऊस आहे तर ड्रोन किती वरती गेला पाहिजे किती खाली हवेच्या परिणामावरती आपण उंचीवरती पण याचा मेंटेन करतोय त्या हिशोबाने आपला उंचीनुसार आपण फावणी करतोय सेट करू शकतो आपण किती प्रकारे म्हणजे प्रत्येकाच्या त्या वेगवेगळ्या पिकावरती वेगवेगळ्या वेग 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 आता साडेचार साडेचार पाच सहा फुटापर्यंत शेतकरी सोडत आहे तर ह्याच्यावरती आपलं कसं मॅपिंग सिस्टम असल्यामुळे हे ऑटोमॅटिक तुमचं आता समजा एखाद्या ठिकाणी जाऊन तुमचं औषध जरी संपलं चार साडेचार फुट तर आपली घेऊन जातच आहे ज्या ठिकाणी औषध संपत तिथून ज्या औषध औषध भरण्यासाठी येतं औषध भरल्यानंतर त्याच ठिकाणी जाऊन तिथून तुमचं चालू होतं फॉर असं नाही की ह्याच्यात अशी गडबड नाही एक वेळ माणूस सुद्धा चुकल कुठून चालू करावं लागेल पुन्हा पण ही ड्रोन अशी सर्विस आहे एक टेक्नॉलॉजी आहे ना हे टेक्नॉलॉजी अशी आहे की तिथं जिथं संपले तिथून जाऊन चालू होणार पुन्हा कडक कोपरं पूर्ण आपल्याला ह्याच्यामध्ये दिसते हा कुठं आता समजा पीक खाली वरती असते तिथं आपण मग हाईट कमी जास्त करतो ही ऍडजस्टमेंट असते किती फुटापर्यंत ही चालू शकते साडेचार फुटापासून किंवा आपण ह्याचे नवजल सुद्धा वाढवू शकतो आता काय जास्त पीक असले त्यावेळेस आपण नवजल पूर्ण लांबून करू शकतो तरी चार सहा फुटापर्यंत नेऊ शकतो आपण सर्वसाधारणतरी चार साडेचार फुट आता सध्या अवेलेबल याला किती किती आता सध्या चार नवजल आहेत एका मध्ये चार ते पाच सरी कसे बनवते चार ते पाच आणि एकरला मत... आपल्याला दहा लिटर पाणी लागतं लिटर त्यामध्ये आपल्याला माणसाची गरज कमी लागत आहे कधी कधी असं होते की सिझन पूर्ण असतो वातावरण असते माणसानं किती स्पीड काम शेवटी माणूसच आहे तो तो किती फास्ट काम करणार आहे किती एका एकराला मिनिमम टेन मिनिट टेन मिनिट दहा मिनिटामध्ये साधारण एक एकर होऊन जात आणि कोणत्या याच्यात मका आपण फावरू शकतो मकावरती कीड आलेला किडासाठी फवारणी करू शकतो तणनाशक करू शकतो तेवढी सुद्धा ठेवू शकतो जेवढं तुमचं क्षेत्रफळ आता काय काय शेतांचं क्षेत्रफळ कसं असते कोणाचं शेत असेल आमचं जास्त असते कोणाच्या आशा बाजून जास्त असते तर आपण त्याच्यावर ऍडजस्टमेंट करून करू शकतो आता ही जीपीएस मॅटर असल्यामुळे याला एका ह्याच्यात ऑटोमॅटिक लाईनिंग पडल्या जातात अशा पद्धतीने लाईनिंग पडलेल्या लाईनवरती फिरलं जात सर्व पिकांवरती गावावरती आपण गावावरती बागायत कोणती असेल बागायती वरती फिरू शकतो गावावरती मकावरती तन्नाशक सर्वसाधारण साध्या पद्धतीने सुद्धा आपण मारतो आणि ह्याच्या आधी सुद्धा आम्ही मानेसाहेबांचं तणनाशक मारलेलं त्यांनाही प्रतिसाद नाशकचा परिणाम कसा पडतो पिकावरती थोडा पानावरती परिणाम परिणाम पडला तर तो ह्याचा परिणाम मुळापर्यंत जातोच जातो फक्त आपल्या सर्व पहिली गोष्ट काय कन्सेप्ट लक्षात घ्यायचे पिकावरती प्रॉपर फवारणी झाली पाहिजे हे महत्वाचं अशा मग कोणतेही पीक असू दे आपण त्याच्यावरती ड्रोनच्या सर्व्हिसनं करू शकतो संजय सुखदेव माने आपण किती फवारणी केली रोजगार वाचतोय वेळ वाचतोय त्याचा रिजल्ट पण चांगला आहे ठीक बाबा असं काय नाही की खालनं घ्यावं हो लागेल हे करायला लागेल असं काय नाही रिझल्ट त्याचा कुठ फवारू फवार हो द्या रिझल्ट आहे आता ह्याच एवढा दाट आहे ह्या ठिकाणी आपलं मजूर जाणं शक्य होतं का या ठिकाणी मजूर जाणं शक्य नाही म्हणून तर हे ड्रोनचं वापर केलं आहे आपण एकरी तरी सर्वसाधारण किती खर्च आला आपल्याला आपल्याला जर सोडलं तर ह्यांचं काय एवढंच आठशे रुपये नऊशे रुपये हजार रुपये हिशोबाने आपलं एकरी दर चालू आहे एकरी दर चालू आहे प्रत्येक पीक बघून पिकानुसार आपले रेट चालू आहे मग नाही नाही ही लेच बाहेर आणि ह्यानं उलट वेळ वाचतोय सगळंच कामही क्लिअर होते ते जतल्या त्यात औषधी पडतंय कारण दोन तीन रिझल्ट आपल्याला ह्याचं चांगला आल्यामुळे शेड्रोनचा वापर बोलताना सांगितलं आपण तणनाशक मारून घेतलं तणनाशकाचा एक नंबर रिझल्ट आल्यामुळे तर हे परत मारला आपण पूर्ण हां मुळापर्यंत पर्यंत जागेवर हे झालं म्हणून तर मग परधी वापरला पूर्ण हे तो बुडा ही पोहोचला औषध होय आणि पोहोचून रिजल्ट पण त्या मापाज आपल्याला मिळाला आहे हा जे ड्रोन आहे ड्रोनच्या ड्रोन आपला एक प्रेशर आहे है ते हायड्रोलिक प्रेशर द्वारे त्याचा डायरेक्टली प्रेशर न ते स्प्रे खालीवरून जातोय एक त्याच्या एक हे स्प्रेचा एक बेनिफिट आहे हां स्प्रे टाकतीन मारते ते चालू केल्यावरती तुम्हाला दिसून झालं अस ह त्यामुळे रिजल्ट चांगला आहे चांगला आहे समाधानकारक आहे शेतकऱ्यासाठी ही गोष्ट हां हां चांगली गोष्ट आहे ह्या ओसात लेबर जाऊ शकत नाही किंवा दाट असतो ऊस आणि ह्या गोष्टीसाठी ही हेड्रोनचा वापर ही शेतकरी श्यत्करिन सर्व शेतकऱ्यांनी करावा त्याला आधुनिकतेची गरज आहे आधुनिकतेची गरज आहे आणि ती चांगल्या गोष्टी येतात